नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. SSVPS महाविद्यालयाजवळ खोदलेल्या खड्ड्यामुळे एक तास वाहतुकीचा खोळंबा. जळगाव विद्यापीठावर धडकला विद्यार्थ्यांचा मोर्चा. श्री विठ्ठलाच्या भक्तांसाठी Dhule ST महामंडळाकडून 235 जादा बसेसची सुविधा. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी अनुप अग्रवालांकडून वृक्ष लागवड मोहीम. धुळ्यातील जय हिंद ज्येष्ठ नागरिक संघात राजमाता जिजाऊ एक आदर्श माता विषयावर व्याख्यान संपन्न. खानदेश तेली समाज मंडळ आयोजित फॉर्म प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न. राजे छत्रपती संभाजी विद्यालय देवपूर Dhule तर्फे वृक्ष संवर्धन कार्यक्रम साजरा. प्रीपेड युनिट योजना बंद करा या मागणीसाठी समाजवादी पार्टीचे वीज वितरण कंपनी कार्यालयात निदर्शने. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule देवपुरातील SSVPS महाविद्यालयाजवळ खोदलेल्या खड्ड्यामुळे रोजच वाहतुकीचा खोळंबा होत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. या वाहतुकीच्या खोळंब्यामुळे तर सर्वसामान्य नागरिकांसह महाविद्यालयात जाणाऱ्या व येणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. या संदर्भाची दखल संबंधित विभागाने घ्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
धुळ्यातील रस्त्यांवरील अतिक्रमण अथवा रस्त्यांवर खोदलेल्या खड्ड्यांमुळे वाहतुकीचा खोळंबा ही बाब नित्याचीच झाली. या समस्येसंदर्भात शहरातील सामाजिक, राजकीय संघटनांसह सर्वसामान्य जनतेला संबंधित विभागाकडे धाव घ्यावी लागते किंवा रस्त्यावर उतरून आंदोलनं करावी लागतात, तरी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसह प्रशासनाकडून आज पावेतो म्हणावी तशी उपाययोजना अथवा कार्यवाही करण्यात आलेली नाही. या वाहतुकीच्या खोळंब्यामुळे तर वाहनधारकांमध्येच वादविवादाचे प्रकार घडत असतात. आज Dhule शहरातील SSVPS महाविद्यालय देवपूरजवळ खोदलेल्या खड्ड्यांमुळे तर तासभर वाहतुकीचा खोळंबा झाला होता. विशेष बाब म्हणजे या समस्येला सावरण्यासाठी एकही वाहतूक पोलीस कर्मचारी या ठिकाणी दिसून आला नाही. गेल्या 5 वर्षापासून या रस्त्याचे काम चालू आहे, ते आजतागायत पूर्ण झालेले नाही. हा रस्ता खोदून ठेवला आहे. SSVPS महाविद्यालयाजवळ भला मोठा खड्डा आहे. JCBद्वारे त्याचे काम चालू होते. त्यामुळे एकतर्फा होत असलेल्या वाहतुकीमुळे रहदारीचा खोळंबा होत होता. त्यामुळे वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. त्यामुळे संबंधित विभागाने त्वरित लक्ष देऊन खोदलेला खड्डा तत्काळ बुजवण्यात यावा व रस्त्याच्या कडील अतिक्रमण काढावे, तसेच रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा अशी मागणी वाहनधारक करत आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या परीक्षा विभागाचा भोंगळ कारभारामुळे विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. विद्यापीठाबाबत अनेक तक्रारी प्राप्त होत आहे. या तक्रारींची दखल घेत ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांचा मोर्चा जळगाव येथील विद्यापीठावर धडकला होता. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांबाबत आक्रमक भूमिका घेत विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू प्राध्यापक ST Ingale यांना धारेवर धरले. विद्यापीठाच्या कारभारात सुधारणा न झाल्यास पुढील काही दिवसात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या प्रसंगी देण्यात आला. BSc दुसऱ्या वर्षाच्या विद्यार्थ्यांना कॅरी ऑन लागू करा किंवा ATKTचे विषय 8 अधिक करा. विद्यापीठाचा कारभार सुधारावा. पेपर तपासणीमध्ये मोठ्या प्रमाणात चुका असून त्या दुरुस्त करा. MBA फोटोकॉपीसाठी 510 आणि चॅलेंज करण्यासाठी 1000 रुपये फी. विद्यापीठ आहे की पैसे कमवण्याचे उद्योगपीठ? LWसाठी 240 फोटोकॉपी तर चॅलेंजसाठी 560 रुपये, व्हेरिफिकेशनसाठी 110 रुपये अशा कितीतरी विद्याशाखा विद्यापीठांतर्गत आहेत. प्रत्येक विद्याशाखेची फीही अव्वाच्या सव्वा वेगवेगळी आकारतात. सर्व विद्याशाखांना रिड्रेसलची फी त्वरित नाममात्र करावी. विद्यार्थी 6-7 विषय फेल झालेला असतो, त्याला 2च विषयांना चॅलेंज करण्याचा अधिकार का? सर्व विषय पास होईल हा विश्वास असणाऱ्या विद्यार्थ्याने करायचे काय? पेपर तपासणीमध्ये जे विद्यार्थी विषयांना फेल होतात त्यांना प्रत्येक उत्तराला एकसारखेच मार्क कसे मिळतात? उत्तरपत्रिका, फोटोकॉपी विद्यार्थी तपासतात तर सर्व उत्तरांवर बरोबरची टीक मार्क का दिसते?
मग विद्यार्थ्यांना त्यांचे कोणते उत्तर चुकले आहे हे कसे कळेल, असे मुद्दे घेऊन ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी प्रशासनाशी संवाद साधला. दरम्यान गलथान कारभार लवकरच सुधारण्यात यावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
नुकतेच गेल्या महिन्याभरापूर्वी वेगवेगळ्या फॅकल्टीचे निकाल विद्यापीठातर्फे जाहीर झाले आणि त्यामध्ये बराचसा गोंधळ निर्माण करणारा निकाल हा विद्यापीठाने लावलेला आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना फेल करून टाकलं, अनेक विषयांमध्ये विद्यार्थ्यांना फेल करून टाकलेलं आहे. त्या विद्यार्थ्यांना त्या विषयामध्ये पास हो असा ठाम विश्वास आहे आणि विशेष म्हणजे टॉपर विद्यार्थ्यांना देखील शेवटच्या वर्षाला एक एक दोन दोन विषयांमध्ये फेल करून टाकलं आणि त्या विद्यार्थ्यांना फोटोकॉपी मागवण्यासाठी, त्याला चॅलेंज करण्यासाठी, पुन्हा व्हेरिफिकेशन करण्यासाठी हजारो रुपये मोजावे लागतात. मग हे विद्यापीठ आहे का पैसे कमवण्याचं उद्योगपीठ आहे, अशा पद्धतीचा प्रश्न देखील विद्यार्थ्यांना पडलेला आहे. म्हणून ही जी रिड्रेसल करण्याची जी फी आहे ती नाममात्र करावी, ही देखील आज आम्ही प्रमुख मागणी केलेली आहे. नंबर 2, कोणताही पेपर फोटोकॉपी मागवल्यानंतर विद्यार्थ्यांना त्यावर टिकमार्क फक्त बरोबरची असते आणि मार्क फेल. मग जर सर्व पेपरवर बरोबरचे टिकमार्क आहे तर मग विद्यार्थी फेल कसं काय? आम्ही हे ज्यावेळेस कुलगुरूंना विचारलं त्यावेळेस ते म्हटले की आम्ही हा प्रश्न तपासला आहे म्हणून ते टिकमार्क आम्ही बरोबरची देतो असं आम्हाला उत्तर दिलं. चला ठीक आहे, तुम्ही तो तसे त्या दृष्टिकोनातून ते उत्तर देतात, मग विद्यार्थ्यांना कळणार कसं की त्यांचं कोणतं उत्तर यामध्ये चुकलेलं आहे? म्हणून बरोबर की चूक याची टिकमार्क देखील उत्तरपत्रिकेवर द्यावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना समजेल की आपलं कोणतं उत्तर चुकलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी चॅलेंज केल्यानंतर ज्यांचं चेंज होऊन आलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना पैसे परत कोण करणार हा प्रश्न केल्यानंतर विद्यापीठाच्या प्रतिनिधींनी उत्तर दिलंय की विद्यार्थ्यांनी संबंधित प्राचार्याकडून पत्र घेऊन बँक डिटेल्स टाकून विद्यापीठाला मेल करावा, त्याचे 50% पैसे आम्ही परत करतो. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना नम्र आव्हान आहे, जर तुम्ही कोणी रिड्रेसल केलं असेल आणि त्याचं चेंज होऊन आलं असेल, तुमचा उत्तरपत्रिका तुम्ही त्यात पास झाला असेल तर आवर्जून विद्यापीठाला मेल करा, तुमचे अर्धे पैसे तुम्हाला परत भेटणार. पुन्हा चॅलेंज करण्यासाठी दोनच विषयांची अट विद्यापीठाने ठेवलेली आहे. आम्ही ती मागणी केली की विद्यार्थ्यांना हा अधिकार असला पाहिजे, जेवढे विषयांना त्यांना चॅलेंज करायचे आहे तेवढ्या विषयांना ते करू शकतात. त्यामुळे ही दोन विषयांची अट शिथिल करावी आणि जेवढे विषय त्यांना चॅलेंज करायचे असेल तेवढा त्यांना अधिकार द्यावा. त्यानंतर विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने वारंवार परीक्षा तपासणाऱ्या यंत्रणेकडून त्रास दिला जातोय, विद्यार्थ्यांना माहिती की या विषयामध्ये मी पास होऊ शकतो, विषय पास झाल्यानंतर जर विद्यार्थ्याचा दोष नसताना त्याला जो 2 महिनाभर जो मानसिक त्रास ज्या शिक्षकामुळे, ज्या तपासणाऱ्या शिक्षकामुळे मिळाला त्याच्यावर आपण काय कारवाई करणार, हा देखील आम्ही प्रश्न केलेला आहे. असे वेगवेगळे प्रश्न आम्ही इथे मांडून विद्यापीठाचा जो गलथान कारभार आहे, जो भोंगळ कारभार आहे तो ताबडतोब बंद करावा अशा पद्धतीची देखील मागणी केलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर येथील श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या Dhule विभागातर्फे यंदाच्या वर्षी सुमारे 235 जादा बसेस सोडण्यात येणार आहे. तसेच Dhule व नंदुरबार जिल्ह्यातील कोणत्याही गावातून 40 अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातूनच ST बस उपलब्ध करून देण्याचंही नियोजन ST परिवहन महामंडळातर्फे करण्यात आलं आहे. असं नियोजन राज्य परिवहन महामंडळाकडून करण्यात आलं आहे. तर यात्रा कालावधी दरम्यान Dhule व नंदुरबार जिल्ह्यातील ST महामंडळाच्या आगारातून ठराविक वेळेला दररोज एकूण 18 जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. पंढरपूर येथे दिनांक 13 जुलै ते 21 जुलै रोजी दरम्यान आषाढी यात्रेनिमित्त राज्यभरातून मोठ्या संख्येने भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात. या पार्श्वभूमीवर Dhule विभाग राज्य परिवहन महामंडळातर्फे भाविकांच्या सोयीसाठी 235 जादा बसेस सोडण्याचे नियोजन करण्यात आले आहे. यात्रा कालावधीत विभागातील Dhule आगारातून सकाळी 6 वाजता, सकाळी 7 वाजता, 9 वाजता, दुपारी 3 वाजता, 4:30 वाजता, सायंकाळी 5 वाजता व 7 वाजता, साक्री आगारातून सकाळी 9:30 वाजता, नंदुरबार आगारातून दुपारी 3:30 वाजता, 4 वाजता व सायंकाळी 5 वाजता व शहादा आगार येथून सकाळी 9:30 वाजता, शिरपूर आगारातून सकाळी 7, 8 वाजता व दुपारी 2:30 वाजता, शिंदखेडा आगारातून सकाळी 8:30 वाजता तर दोंडाईचा आगारातून सकाळी 8 व 9:30 वाजता बसेस पंढरपूरसाठी रवाना करण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील भाविक मोठ्या संख्येने पंढरपूर येथे दर्शनासाठी जातात. त्यामुळे 40 किंवा त्यापेक्षा जास्त भाविकांची बससाठी मागणी असल्यास थेट सदर ठिकाणी राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने बस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. निसर्गाचा समतोल राखण्यात यावा या हेतूने धुळ्यातील भाजप महानगर प्रमुख अनुप अग्रवाल यांनी वृक्ष लागवड ही मोहीम हाती घेतली आहे. त्या पार्श्वभूमीवर आज शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील Nagavbari forest colony, Shivajinagar, Gawalenagar, Vighnaharta colony, Deopur Dhule येथे सदर वृक्ष लागवड मोहीम राबवण्यात आली. दिवसेंदिवस निसर्गाचा कोप होऊन पर्यावरणाचा समतोल कमी होत चाललाय. याचा परिणाम म्हणून मनुष्य मात्रांसह प्राणी, पशुपक्षी आदींवर होत आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करून पर्यावरणाचा समतोल साधण्यात यावा यासाठी भाजप महानगर प्रमुख अनुप अग्रवाल यांनी वृक्ष लागवड मोहीम हाती घेतली. त्याचाच भाग म्हणून Dhule शहरातील Nagavbari forest colony, Shivajinagar, Gawalenagar, Vighnaharta colony, Deopur Dhule येथे वृक्ष लागवड मोहीम राबवण्यात आली. याविषयीची अधिक माहिती भाजपा महानगर प्रमुख अनुप अग्रवाल यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
माझं शहर माझी जबाबदारी या अभियानाअंतर्गत आपण जवळपास Dhule शहरात 50,000 झाडं लावायचा मानस आपण घेतलेला होता. या 15 दिवसापासून आपण ही मोहीम हातात धरलेली आहे. जवळपास 3-3,500 झाडं आपण लावलेत आणि 4-4,500 झाडं आपण रोटरी क्लब असेल, MIDCC व्यापारी संघटना असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन असेल, या सर्वांना आपण दिलेली आहेत आणि तेही झाडं लावायचं काम चालू आहे. आता देवपूरचा टप्पा आपला चालू आहे. एक 15 दिवसानंतर मिल परिसर, साक्री रोड, मोहाडी, अग्रवाल नगर, आझाद नगर हा टप्पा आपण चालू करणार आहोत. तर जेवढे झाडं लावण्यात आपण यशस्वी होऊ तेवढे आपण झाडं या ठिकाणी लावणार.
Dhule शहरातील जय हिंद ज्येष्ठ नागरिक संघातर्फे व्याख्याते प्राध्यापक सदाशिव सूर्यवंशी यांचे राजमाता जिजाऊ एक आदर्श माता या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या व्याख्यानाचे आयोजन संघाचे अध्यक्ष संतोष सूर्यवंशी, उपाध्यक्ष BK Saner, सचिव अशोक शिंदे आणि कार्यकारी मंडळाने केले होते.
पावलं थपकत असतील तर खुशाल जा, आमची काळजी करू नका. तुम्हाला स्वराज्य महत्वाचं आहे. आणि तुम्हाला जर हा विचार येत असेल की एखाद्या वेळेस आमच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं खानाशी भेटीमध्ये तर आम्ही समजून घेऊ, आम्ही निपुत्रिक होतो म्हणून, आम्हाला मुलगाच नव्हता म्हणून आपण खुशाल जावं आणि खानाची भेट घ्यावी, त्यांच्यापासून स्वराज्याचा बचाव करावा, हे सांगणारी माऊली खऱ्या अर्थानं आदर्श माता होती. आणि तोच राजधर्म निभावणाऱ्या माता म्हणजे जिजाऊ मासाहेब होत्या. म्हणजे एक स्त्री, एक महिला कोणकोणत्या भूमिकेतनं आपलं जीवन व्यतीत करते. एक आदर्श मुलगी म्हणून आपल्या आई वडिलांजवळ खेळणारी, बागडणारी, वेगवेगळ्या प्रकारचं युद्ध कौशल्य शिकून घेणारी, 9 वर्ष 10 वर्षाच्या वयापर्यंत जगातल्या 8 प्रमुख 9 प्रमुख भाषांचं अध्ययन करणारी जिजाऊ म्हणून, कन्या म्हणून आदर्श ठरणाऱ्या जिजाऊ मासाहेब. स्वराज्याचं स्वप्न आपल्या पतीसोबत पाहणाऱ्या आदर्श पत्नी म्हणजे जिजाऊ मासाहेब. आपल्या परिवारासोबत, आपल्या कुटुंबासोबत जरी आपल्या पित्याकडून काही घात झाला असेल तरी देखील आपल्या परिवाराच्या पाठीमागे आपल्या परिवाराची काळजी वाहणाऱ्या, बहुजन लोकांची काळजी वाहणाऱ्या आदर्श सून, आदर्श महिला म्हणून ज्यांचा उल्लेख करावा अशा जिजाऊ मासाहेब. इकडं आपल्या सुनेचं निधन झालेलं आहे, सुनेची 2 वर्ष स्वतः काळजी घेणाऱ्या आदर्श सासू म्हणजे जिजाऊ मासाहेब. सुनेचं निधन झालं, आपला मुलगा तिच्या अंत्यविधीसाठी येऊ शकत नाही म्हणून मुलाची ही भूमिका सुनेच्या पुढे तिच्या अंत्यविधीसाठी सर्व क्रिया करून घेण्यासाठी, सर्व क्रिया करून घेण्यासाठी पुढे सरसावणारी विज्ञानवादी भूमिका असणारी माऊली म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब होत्या. आता 10 नोव्हेंबर 1659 दुपारच्या वेळेस शिवबा राजाने अफजल खानाची काही भेट झाली प्रतापगडाच्या पायथ्याशी. आपल्याला ही कथा माहिती आहे, ही कहाणी माहिती आहे, अगदी रंजक पद्धतीने आपल्यापर्यंत ती पोहोचवण्यात येतं, मान्य आहे. मात्र खरी शिवबाराजांची लढाई तिथून सुरू होते, तिथं लढाई संपलेली नाही. संध्याकाळ झाली, सर्व मावळे त्या ठिकाणी गडावरती राजांसमोर हजर झाले आणि रात्रीपासून राजांची मोहीम सुरू झाली.
नारली, सुपे, वारली असा एक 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 प्रांत काबीज करत राजे 10 नोव्हेंबर 1659 पासून 15 दिवसाच्या कालावधीमध्ये कोल्हापूरपर्यंत राजांनी मजल मारलेली आहे. या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये राजांनी जेवढा प्रांत काबीज केला, पुढच्या 15 वर्षापर्यंत देखील त्यांना मिळवता आला नसता. त्यांना ठाऊक होतं, जिजाऊ मासाहेबांचं धोरण होतं, राजे ज्या वेळेस शत्रू पराभूत झालेला असतो ना त्यावेळेस तो पूर्णतः खचलेला असतो आणि अशा वेळेस जर आपण त्याच्यावरती आक्रमण केलं तर आपला विजय निश्चित असतो. म्हणून या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये राजांनी जो प्रांत काबीज केला तो पुढच्या 15 वर्षामध्ये देखील त्यांना मिळवता आला नसता. पुन्हा 26 नोव्हेंबर 1659 चा दिवस उजाडला, राजे पन्हाळ्याच्या दिशेने जाऊ लागलेले आहेत आणि राजांना सोडून 800 मावळे पन्हाळ्याच्या किल्लेदाराशी जाऊन मिळाले. त्यांनी सांगितलं की आमचं आणि शिवाजी राजांचं जमत नाही, त्यांची चाकरी आम्ही आता करू शकत नाही, तुमच्याकडे चाकरी करू इच्छितो. आणि पन्हाळ्याच्या किल्लेदारांनी त्यांना आपल्या चाकरीमध्ये घेऊन घेतलं.
तेली समाजातील अग्रगण्य असलेल्या खानदेश तेली समाज मंडळाच्या वतीने दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील 27 ऑगस्ट 2024 रोजी राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्यासाठी आवश्यक असलेल्या वधूवर परिचय मेळाव्याच्या फॉर्मचे प्रकाशन खानदेश तेली समाज मंडळाचे अध्यक्ष कैलास आधार चौधरी, सचिव रवींद्र जयराम चौधरी, प्राध्यापक भागवत माधव जावरे या आदी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. खानदेश तेली समाज मंडळाची वार्षिक बैठक मंडळाचे कार्यालय कल्याण भवन संतोषी माता चौक या ठिकाणी संपन्न झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी कैलास आधार चौधरी हे होते. बैठकीच्या सुरुवातीस श्री संताजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून माल्यार्पण करण्यात आलं. 28 जुलै रोजी आयोजित गुणगौरव सोहळ्यासंबंधी चर्चा करण्यात आली. तसेच वधूवर परिचय मेळावा 2024च्या फॉर्मचे प्रकाशन करण्यात आले. मेळावा यशस्वी करण्यासाठी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. बैठकीच्या सुरुवातीस सचिव रवींद्र जयराम चौधरी यांनी वार्षिक जमा खर्च सादर केला, त्यास सर्वांनी मंजुरी दिली. यावेळेस सेवानिवृत्तीबद्दल अध्यक्ष कैलास चौधरी तसेच प्राध्यापक श्री भागवत जावरे, कुमारी ईशा चौधरी LLB यांचा प्रतिनिधिक स्वरूपात पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बैठकीस योगेश गुलाबराव चौधरी लोणखेडी, अरुण भगवान चौधरी, मनोज मधुकर चिलंदे, सुनील दिलीप चौधरी नेर, चंद्रकांत श्रीराम चौधरी, पंकज संतोष चौधरी कुसुंबा, भाऊसाहेब दौलत चौधरी वरखेडी, महेश दौलत चौधरी वरखेडी, अतुल सुरेश वाघ, किशोर पुंडलिक चौधरी, अमोल हिरामन चौधरी, श्याम रामदास चौधरी, गजानन एकनाथ चौधरी, सुरेश वामनराव चौधरी यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
रवींद्र जयराम चौधरी, सचिव, खानदेश तेली समाज मंडळ. खानदेश तेली समाज मंडळाची आज वार्षिक बैठक कल्याण भवन या ठिकाणी संपन्न होत आहे. या बैठकीमध्ये वार्षिक जमा खर्च सादर करून त्याच्यात त्याला मंजुरी मिळवून घेणे, त्यानंतर 28 जुलै रोजी आयोजित गुणगौरव सोहळ्याच्या संदर्भात चर्चा करणे, तसेच 27 ऑक्टोबर 2024 रोजी आयोजित वधूवर परिचय मेळाव्याविषयी चर्चा करणे आणि आयत्या वेळचे विषय अशा विषयांवर आजची ही बैठक झाली. 2024 17 ऑक्टोबर 2024 रोजी आयोजित केलेल्या वधूवर परिचय मेळाव्याच्या फॉर्मचे प्रकाशन देखील आज पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आले. त्याचप्रमाणे गुणगौरव सोहळ्यासंदर्भात या ठिकाणी चर्चा करण्यात येऊन उपस्थित जे मान्यवर उपस्थित बोलवायचे त्यांच्या संदर्भात विषयी चर्चा करण्यात आली. फॉर्मचे प्रकाशन करण्यात आले. सुरुवातीला मंडळाचे अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी यांच्या हस्ते श्री संताजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले आणि बैठक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली.
Dhule शहरातील जय हिंद शैक्षणिक ट्रस्ट संचालित राजे छत्रपती संभाजी विद्यालय देवपूर येथे वृक्ष संवर्धन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात जय हिंद संस्थेचे चेअरमन विजय पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी शाळेचे जय हिंद शैक्षणिक संस्थेचे चेअरमन विजय पाटील यांच्या सहकार्याने सदर उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी सुरुवातीला माता सरस्वती, सावित्रीबाई फुले प्रतिमापूजन, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी Dhule जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, जय हिंद शैक्षणिक ट्रस्टचे चेअरमन विजय पाटील, उपाध्यक्ष चंद्रशेखर पाटील, शालेय समिती अध्यक्ष श्रीमती भारती भामरे, संचालक प्रमोद पाटील, संचालक भूषण सावंत, दादासाहेब कवठेकर, डॉक्टर जगदीश गिंदोडिया, युवा नेते आकाश परदेशी, मुख्याध्यापक सौ शर्मिला शिंदे, मुख्याध्यापक आबाजी नेरकर, ज्योतिबाला मॅडम, सहकार्य प्रतिष्ठानचे हिमांशू टेंभेकर आदी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्या उपस्थितीत सदर वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. प्रत्येक विद्यार्थ्याला या ठिकाणी वृक्ष वाटप करण्यात आले. वृक्ष संवर्धन करण्याची जबाबदारी देखील देण्यात आली आहे. झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देत सदर वृक्षारोपणाचा कार्यक्रम शाळेच्या वतीने राबवण्यात आला.
बरोबर नव्हती, परंतु इतका चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याच्यामुळे मी खास तुमच्यासाठी इथे आलेलो आहे. मित्रांनो, माझ्या ऑफिसमध्ये ना कोणीतरी मला एक आज्ञापत्राची अशी एक प्रत दिली होती. तुमच्यापैकी किती लोकांनी आज्ञापत्र वाचलं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचं आज्ञापत्र. त्या आज्ञापत्रात म्हणजे किती 400-450 वर्षापूर्वी छत्रपतींनी असं लिहून ठेवलेलं आहे की आपण जे आरमार तयार करतो, म्हणजे बोटी तयार करतो, त्या बोटी
काय काम करता येतं आणि त्या पद्धतीने त्यांचं काम Dhule जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे. आणि मी एक संधी घेईल की सन्माननीय व्यासपीठावर आमचे माजी विद्यार्थी हिमांशू टेंबेकर जे IAS officer झाले. मी तुम्हाला आवर्जून सांगेल की आज आपल्याकडे एक IPS अधिकारी आणि एक IAS अधिकारी आलेले आहेत. मी सन्माननीय संचालक आणि सगळे सन्माननीय व्यासपीठ, विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षक वृंद आणि आपल्याकडं जे पाहुणे आले कौटकर दादा, डॉक्टर गिंजोडिया, पटवारी साहेब आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी दोन गोष्टी मी सांगतो की ज्या साहेबांनी अधोरेखित केलेल्या आहेत की तुम्ही तुमचं कर्तव्य आणि हक्क, फक्त आपण काय करतो, तुम्ही लहान आहात अजून, की नागरिक फक्त हक्क आपले काय आणि कर्तव्य सोडून देतात, त्यांना की शासन प्रशासन आपलं काम करेल. खरं असं आहे की शासन प्रशासन आपलं काम करत असतं आणि आपल्या माजी विद्यार्थ्यांनी, निकुंभ आणि त्याच्या सहकाऱ्यांनी जे आज कार्यक्रम आयोजित केला आहे त्याचा उद्देशच हा आहे की मुलांना तुम्ही सुद्धा झाडं लावायची आहेत, झाडं लावायची नुसती झाडं लावायची नाही, त्याची संवर्धन करायचं आणि ते जगवायचं हे फार महत्वाचं आहे. आणि इथं मूळ मुद्दा असा.
Dhule शहरातील साक्री रोडवरील वीज वितरण कंपनी कार्यालयासमोर 8 जुलै रोजी दुपारी 1:30 वाजेच्या दरम्यान समाजवादी पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांनी जोरदार घोषणाबाजी करत वीज वितरण कंपनीचा निषेध केला. महावितरण कंपनीच्या वतीने राज्यातील सर्व वीज ग्राहकांच्याकडे स्मार्ट वीज मीटर लावण्यात येणार आहे, ही सक्ती नको अशी मागणी करत विजेची लूट बंद करा, प्रीपेड वीज मीटर युनिट योजना बंद करा, महावितरण कंपनीचा निषेध असो अशा जोरदार घोषणाबाजी करत समाजवादी पक्षाचे शहर अध्यक्ष जमील मंसुरी यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी परिसर नागरिकांचे लक्ष वेधून घेत निदर्शने केली. यावेळी समाजवादी पार्टीचे माजी नगरसेवक अमीन पटेल, मुर्तुजा अन्सारी, कुर्बान अन्सारी, समाजवादी पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. न्याय मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा अधीक्षक अभियंता यांना निवेदन देताना देण्यात आला आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. SSVPS महाविद्यालयाजवळ खोदलेल्या खड्ड्यामुळे 1 तास वाहतुकीचा खोळंबा. जळगाव विद्यापीठावर धडकला विद्यार्थ्यांचा मोर्चा. श्री विठ्ठलाच्या भक्तांसाठी Dhule ST महामंडळाकडून 235 जादा बसेसची सुविधा. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी अनुप अग्रवालांकडून वृक्ष लागवड मोहीम.
धुळ्यातील जय हिंद ज्येष्ठ नागरिक संघात राजमाता जिजाऊ एक आदर्श माता विषयावर व्याख्यान संपन्न. खानदेश तेली समाज मंडळ आयोजित फॉर्म प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न. राजे छत्रपती संभाजी विद्यालय देवपूर Dhule तर्फे वृक्ष संवर्धन कार्यक्रम साजरा. प्रीपेड युनिट योजना बंद करा या मागणीसाठी समाजवादी पार्टीचे वीज वितरण कंपनी कार्यालयात निदर्शने. आणि याच बरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.